नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचंसुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आमचं संध्याकाळचं जेवण चालू आहे. हे बघा, सोजी आहे हे. हे बघा, समोर दिसते का नाही, सावली आहे तर हे आहे सोजी आणि सोबत आहे मिरची. बघा हे असे, बघा हे असे मिरचीसोबत तोंडी लावण्यासाठी मस्त छान जेवण झालं होत आहे आमचं. म्हणजे आम्ही वावरी गेलो होतो दिवसभर कापूस हे.
वावरातून झाल पडलं, पडल्यावर आलो आम्ही.
हम्म.
आता बनवली सोजी.
मस्त बनले मित्रांनो. का टाकलं याच्यामध्ये?
मिरचे, कांदे,
तिखट नाही टाकलं का जास्त?
सोजी.
तिखट थोडंसं टाकलं.
सोजी काची बनवली सोजी, गव्हाची सोजी मित्रांनो, मस्त बनली.
गव्हाची.
नुसती मिरची टाकली का तिखट टाकायला लागत नाही?
हम्म.
थोडंसं टाकलं तिखट.
हम्म. सोजी थोडंसं हो तिखट मस्त बनलं. तिखट टाकलं सोजीमध्ये, पुन्हा तेल घे.
हो. तेल, तिखट, मीठ.
हम्म. तेल तिखट मीठ टाकलं, मस्त लागत आहे. मित्रांनो, कसं झालं, आज सकाळी मी एक व्हिडिओ टाकला होता, म्हणजे ते मटणाच्या भाजीचा ते अर्धवट व्हिडिओ राहिला होता कटलेला, तोच टाकला होता सकाळी. आणि एक व्हिडिओ मी दिवसभर एडिट करून ठेवला. मी संपूर्ण दिवस गेला, आत्तापर्यंत झालं एडिट व्हिडिओ. सकाळपासून एकूण दोन व्हिडिओ झाले एडिट. एक सकाळीच टाकला पटकन दुपारी तीन वाजता, आणि एक एडिट करून ठेवला उद्यासाठी. म्हणजे मित्रांनो, उद्या आम्हाला वावरात जाऊन ते तुरी मोडायच्या आहे, सॉरी ठोकायचे आहे. म्हणजे आमच्या तुरी वावरामध्ये तशाच आहे, पकडून आहे पेटे तुरीचे, ते आम्हाला ठोकायचं आहे. आता कवळी ठेवायचं म्हणलं तर उद्या व्हिडिओ कोणता टाकायचा म्हणलं तर मी आजच तो व्हिडिओ एडिट करून ठेवला आणि यूट्यूबवर टाकून शेड्यूल करून ठेवला. तो व्हिडिओ उद्या तीन वाजता संपूर्ण जगामध्ये प्रकाशित होईल. संपूर्ण तुम्हाला तो व्हिडिओ उद्या दिसेल.
हे तर डिकूनच डिकूनच आता हे तोंडाले
बघा बघा, काय
जेव.
हे असं डिकूनच डिकून जेव.
होतं का?
हम्म.
थोडं डिकतेच ते आता घाई गर्दीमध्ये बोलता चालता.
हसा आहे आता.
असं असते आता मित्रांनो. म्हणजे मग मी एक व्हिडिओ कसा काढून ठेवला, कोणता व्हिडिओ मग आता आपला भले लक्षातच नाही. मी काढलेला व्हिडिओ एडिट करून ठेवला, सेव्ह केला. कोणता वा
सकाळी
कोणता बाबू मला लक्षात राहत नाही.
काल हलवा का?
वीस मी केला व्हिडिओ एडिट करून पण मला माहीत नाही.
हलवा का कोणता?
हा हा
सकाळी का बनवला आपण जेव
त्याचा व्हिडिओ आहे का मी त्याची काय तो काय काढला पाय. हां
मटणाचा.
म्हटलं नाही कोणतं काय एडिट करून ठेवला मला मला आता माहीत नाही.
चटणी
मग दिमाग नाही काम करत आहे बरोबर.
चटणीचा
बरं जाऊ दे आता काय करायचं.
लागते का?
वेगवेगळे कामं धंदे आहे ते माझ्या लक्षात नाही राहत, आठवून नाही राहत मला कोणता व्हिडिओ होता. तुम्ही कोणी आठवण करून देत नाही, म्हणजे ते मला पाहिजे ना गोष्टी जीवनामध्ये. कोणता रे आज मी दिवसभर केला व्हिडिओ एडिट, संध्याकाळ आत्ता आत्ता पाठवला, पाठवून ठेवला उद्यासाठी.
मी पाहिलंच नाही. आता आम्हाला नाही माहित ना कोणता एडिट केला.
हां आठवण करून पाहू दे. बंद करतो थोडं रेकॉर्डिंग.